लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बोराळे येथे नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा 2 पोखरा योजनेअंतर्गत सूक्ष्म नियोजन आराखडा करण्याची सुरुवात. नांदगाव तालुक्यात नानाजी देशमुख संजीवनी प्रकल्पाच्या नियोजनास प्रारंभ झाला असून नांदगाव तालुक्यातील बोराळे येथे नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा 2 पोखरा योजनेअंतर्गत सूक्ष्म नियोजन आराखडा तयार करण्याची सुरुवात करण्यात आली. नांदगाव तालुक्यातील बोराळे येथे दिनांक 7 एप्रिल 2025 ते 13 एप्रिल 2025 या कालावधीमध्ये नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प 2 पोखरा योजनेअंतर्गत सूक्ष्म नियोजन आराखडा तयार करण्याच्या अनुषंगाने दिनांक 7 एप्रिल 2025 रोजी सोमवारी बोराळे गावचा हवामान अनुकूल आराखडा तयार करण्यात येणार आहे. त्यानुसार गावामध्ये मशाल फेरीचं आयोजन करून योजनेची जनजागृती करण्यात आली. यावेळी कृषी पर्यवेक्षक अमोल थोरात यांनी योजनेची ओळख करून दिली व सूक्ष्म नियोजनबाबत माहिती दिली. यावेळी कृषी सहाय्यक बालाजी हिंगावर, सचिन भिवसन, कुमारी भक्ती भवरी, राजेंद्र पवार, शंकरसिंग सोळंके व शेतकरी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे आयोजन कृषी सहाय्यक प्रकाश पाडवी, बोराळे ग्रामपंचायत कर्मचारी निलंबर आहिरे यांनी केलं. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी नांदगाव तालुका प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.